आता इकडे बायकांचा स्वयंपाक चालला, मी सगळ्यांना उखाणा घ्यायला लावणार आहे. हा, सगळ्यात पहिल्यांदा मीच घेणार आहे आणि मग तुम्हाला घ्यायला लावणार आहे. ठीक आहे? हा, बरं ठीक आहे, घेऊ का मी उखाणा? बायकांना वर बघा की. हा, हिथून तिथून पेरला लसूण, हिथून तिथून पेरला लसूण, हिथून तिथून पेरला लसूण. <laughs> काय सांगतोय, पेरला लसूण, चला काढायला. बरं चला, आपण सुरुवात करूया लाजाळू पासून गाड्या. अगं, I, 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 I. हा, घ्या उखाणा. कधी तुम्हाला लग्नात तुम्हाला कधी कोणी विचारला नसेल उखाणा, मी विचारतो तुम्हाला. घ्या, घ्या, घ्या. ए उखाणा ऐका सगळेजण. हा हा, आला आला श्रावण, श्रावणात कापलं हे, श्रावणात केल्या पुऱ्या. हा, बरं घ्या.
माढा तालुक्यात भूताष्ट माझं गाव, तिथं बांधली माडी, माडीवर साडी, साडीवर चाप, महादेव माझा बाप, दारात जाई सुशेला माझी आई.
हा.
दारात गवळण पारू माझी मावळण, पाण्यात नाव नाना माझा भाऊ, भावाच्या हातात बत्ती, टिंबांच्या विभीषण पांडवांच्या नावाला शोभा किती.
वा वा, ए टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा की लवकर. वा वा, सासूबाईंनी पहिल्यांदा हाती काम घेतलं, सासूबाईंनी नंबर घेतलाय. दुसरं नाव तुमच्याकडं घ्या. बरं, ह्यांच्याकडं घ्या.
आधी दाजीने घ्यायचं, मग आम्ही घ्यायचं.
कोणी घ्यायचं?
तुम्ही.
मी घ्यायचं का? बरं ठीक आहे, घेतो.
आधी मेवणीने घ्यायचं.
हा, तुम्ही घ्या. हाय की कपाळा, हाय की, घ्या की, घ्या. हा.
जुन जुन जुन्यात बसले मेनात, खंचुळी अंगात, गुलाल भांगात, दावना वटीत, लावंगा मुठीत.
हा.
राजाराम बसले दाटीत, तर मी जाते साखरपान वाटीत.
अगं बाबा, राजाराम कुठं बसले म्हणला?
दाटीत.
दाटीत.
हा, दाटीत, दाटीत.
हा हा हा, दाटीत.
मी जाते साखरपान वाटीत.
साखरपान वाटीत.
हा.
आता तुमच्याकडं. हा, केळी कशी आली तुमची?
आमची नाही.
मग पाहुण्यांची होय.
तुमच्या.
तुम्ही घ्या एखादा उखाणा.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, भारतरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
हा. सर्वांचाच मान राखून वय. हे काय आता कॉमन उखाणा झाला, हे सरकारी उखाणा झाला. आता हे आमच्या मामीकडे येतो. मामीचा लय मोठा उखाणा असतो. घ्या मामी, उखाणा घ्या. काय कसा लाजतोय, घ्या की, घ्या की, घ्या की, लाजू नका.
मेवणीकडे नाही.
नाही नाही नाही, आधी आधी तुम्ही घ्या. घ्या लवकर मामी उखाणा, पटक्यास पटक्यास पटक्यास.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, दिलीप लोंढ्याचे नाव घेते, रामलिंग लोंढ्याची सून.
हा, पुढं?
बस.
एवढंच होय. आता त्यांनी केवढं बघा आगनगाडी एवढा उखाणा घेतला राव. हा, तुम्ही एवढे एवढे शब्द. हा बाळे, आमच्या मामाची पोरगी बाबा.
बाबा आठवते तर माघारी या.
काय आठवते? इतक्या वेळ काय करत होते? इकडं आमच्या वहिनी तर घ्या, मेंजरच्या बायको वहिनी आमच्या. वर नाही.
लावित होते कुंकू.
कुठं कोणाला कुंकू लावायचं ते? इकडं इकडं कॅमेरात. हा, एकदा मोठ्याने. हा.
लावित होते कुंकू.
कोणाला का लावत होते कुंकू?
बर बर, आता नाही वहिनी, वहिनी मोठ्याने मोठ्याने. बरं नाही ना, मोठ्याने. ती मिक्सरचा आवाज येत होता, घ्या.
एकदा, वन्स मोर नाही.
हा, एकदा एकदा.
लावित होते कुंकू, त्यात पडला मोती, माधवरावांसारखे पती मिळाले, भाग्य मानू किती.
वा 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 वा, छान छान छान. बाप्पा बाप्पा, ते काय फोडतोय लाकडं आता? कशाचा राहिलं कोण आता? सासूबाई राहिले की येतं का उखाणा? नाही का? रामकृष्ण हरे. उखाणा नाही का? तुझा पण रामकृष्ण हरे. आपा उखाणा, हा? उखाणा, उखाणा घ्या की. कोण राहिलं? अयो थांबा, आईला का आतमध्ये कोण गवते का मला उखाणा घ्यायला? आय उखाणा घे, इकडे ये, उखाणा घे.
माझीच मागं.
हा, इकडे ये, उखाणा घे. हा, सगळ्यांचंच घेतलंय मी आता, सगळ्या 7-8 बायकांचं घेतलं उखाणा.
एखादं बी ऐकायला नाही.
अगं मोबाईल मध्ये आले सगळ्यांचं ऐका. घे पटक्यात चल. कोणाला? हा, त्याच्याकडे पण यायचं. घे लवकर पटक्यात चल. हा हा हा, ऐकतात सगळी, तू घे, मी ऐकतो एकटा. कोण चाललं? कोण चाललं? कोण चाललं? ए, थांब, हे घ्या. हा हा.
पेरूच्या बागात पोपट आलं गमतीला, भारतरावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
पेरूच्या बागत पोपट आलं गमतीला आणि सवासनीचं नाव घेते भारतरावाच्या पंक्तीला. काय म्हणले? काय मग काहीतरीच घेते गाड्या नाव. आतमध्ये कोण आहे का नावावाला? आयो साक्षी.
वाकड्या तिकड्या बाबळीला.
हा, वाकडे तिकडे बाबळीला.
सरळ सरळ पाला.
सरळ सरळ पाला. आणि ज्यांना ज्यांना येत नाही <laughs> त्यांची गप्पा आहे. त्याला लय आण त्याला जोड त्याला. आजी आहे आमची आजी. आजी उखाणा घे.
हा. नाव नाव काय घेतो?
उखाणा घे आता.
राम गेले वनवासा, सीता बसले अंकेला.
हा.
रामलिंग मेत्राचं कुंकू माझ्या तेजला.
ते कधीतरी काय म्हणली तू?
आ?
कशाला म्हणली कुंकू?
तेजला.
ते तेजला काय म्हणते त्याला?
कपाळ तेज.
तेच म्हणतात होय. बरं बरं बरं, ते मला वेगळंच ऐकायला आलं असं. ते झोप जो आराम कर आजी. तो चहा पाणी ज्यूस दूध काय लिंबू सरबत काहीच नको? अन झोप, पांघरून देऊ का? आता थांबा, एक एक उखाणा घ्यायचा सगळ्यांनी. आमचं कॉम्पिटिशन लागले उखाणा घ्यायला. अगं आयो आयो, सगळ्यात महत्वाचं आमच्या पोलीसमॅन वहिनी. वहिनी घ्या उखाणा. मला काय सांगू नका, तुम्ही अचानकच टपकलाय बर का ना, गरज नाही बरं नाही, डायरेक्ट पाऊस धबा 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 धबा.
तुमच्या आधी आलोय तुम्ही.
आणि तुम्ही कुठे होता? आम्हाला दिसलंच नाही. जांभळे बसला होता.
जेऊरला होते ना त्यावेळेस आम्ही इथं होतो.
हा. आ आ- ए मग कोण माय संग कोण? ताय तूच होती. तू होती का नाही माय संग? दादा होता का नाही? मग हे कुठं होत्या? पहिल्या गाडीत आल्यात का? मग जांभळे बसला होता का? ते काय का असं ना, उखाण्याचा व्हिडिओ चालू आहे, उखाणा घ्या.
मला नाही येत.
घ्या लवकर.
कोण उठून चाललं ना? मी तुला पण घ्यायला लावणार आहे. दीदी वय नाही, तुझं लग्न नाही. ओ वहिनी घ्या.
शंकराच्या पिंडीवर पाणी घालते वाकून.
हा, बेल गाते वाकून आणि सगळ्याचा मान राखून तर पानसट झाला ते बाबा. काय त्याच्या मायला सकाळ. मावशी तू घे. हा हा.
एवढ्या जवळ माझ्या.
नाही, ते क्लिअर दिसते ना. अगं हे कायमचं आपल्याला बघायला राहतं. 10 वर्षांनी आपण हेच बघणार आणि ह्यालाच आपण हसणार. त्याच्यामुळे मजा करा, एन्जॉय करा.
चष्मा का बसत बाबा मला.
हा, काढ चष्मा, लिपस्टिक लावते नको.
नको बाबा, काय म्हातारीला नटवायचं या.
घे, काय कुठं म्हातारी हे जेवण घे. हा.
आता ध्यानात तरी घ्यायचं का लगेच घेऊ काय घेऊ मग?
बर द्या ना ताना आका तू घेत वर तर. अग बाया, किती मोठी बारीक लाजली या. ताय तू घे, घे की. अगं हेच बघाय तुझा फोटो माहिती आहे, मी एकदा आलो होतो, तू जेवारी काहीतरी काढतो, तुम्हाला काहीतरी दिलं होतं बघ संघ बांधून 7-8 वर्षापूर्वी.
कांदा काढत
ते फोटो व्हिडिओ आहेत माझ्याकडे अजून.
कांदा काढत होता कांदा.
हा, ते व्हिडिओ येतो कॉम्प्युटरला, ते मी काल बघत होतो. घ्या हो का ना, घ्या.
नदीच्या कडेला कृष्ण वाजवतो बासरी.
मोठ्याने मोठ्याने मोठ्याने.
नदीच्या कडेला कृष्ण वाजवतो बासरी.
हा.
राजेंद्र कांबळेंच्या जीवावर सुखी आहे सासरी.
वा, मला फक्त ताईचा उखाणा आवडला. सगळ्यांनी कॉमन उखाणा जुन जुन जुन्यात पाय टाकते पुण्यात, काय ती जुना जुन्यात म्हशी घेतल्या हजार आणि दूध काय काय तसलं.
तुम्ही एका एकी जर टपकल्या तर मग तसलेच ध्यानात येणार ना नॉर्मल.
मग तयारी करून ठेवा, आपण उद्या कॉम्पिटिशन घेऊ उखाण्याचा.
आम्ही उद्या नाही राहणार इथं, आम्ही लवकर जाणार आहे.
बरं संध्याकाळी 5 वाजता घेऊ, 3 तास करत आहे. काय मग आलाच कशाला लवकर जाणार आहे तर? आ मावशी आला का नाही? ध्यानात आला का?
आम्ही आणलंच नाही इथं.
आला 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 आला. हा हा.
राम गेलं 1200 रुपये आणले 400.
1200.
राम गेलं 1200 रुपये आणले 400.
बर हा.
आत्याबाईला आणले गोठ, मला आणल्या पाटल्या.
हा. बर.
भागवत बनसोड्याच्या नावाला हिरकण्या दाटल्या.
हा, जा एवढंच ना.
मग एवढंच.
हिरकण्या म्हणजे काय वा मोबाईल?
मला काय माहित आत्यांना.
हिरकण्या हे दंडात असते ते दंडात.
हा हा, ती आता जुन्या काळातले घेतले, आम्हाला काय माहिती, आम्ही यंगर. आका दोघी ध्यान ध्यान करून ठेवा उखाणा. आका घे की लवकर.
अरे नसतं
त्या दुसऱ्या वहिनी तर वहिनी घ्या, वहिनी घ्या मोठ्याने.
घेतल्या.
वहिनीच लय पाठ असतंय, घ्या. हा, त्यांनी LLB केलं या. हा घ्या.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रामचंद्र बनसोड्यांचे नाव घेते पांडुभाऊजी करता खास.
हा. अगो बाप, डायरेक्ट उखाण्यात माझंच नाव.
मग आता तुम्ही घ्यायला लावलं म्हटलं तुमचंच नाव येणार ना त्याच्यात.
भारी वाटलं मला.
भारी वाटलं का?
हा, मग तुम्ही घ्या घ्या शेवट आता तुमच्या एंड करायचा व्हिडिओ.
मग एक बुक्की घालू का? अहो नाही हो,
तिला मग नटाय सांगलीस तर नाव येते
घ्या पाटक्यान. हा,
अहो पण नाव तिथं सोलापूरला कोणी जास्त करून घेतच नाही.
ते का तिला? एकच नाव येतं तीच घ्यायचं सारखं.
एक बर बर एक येतं तेवढंच घ्या घ्या घ्या.
हा
बेल वाकून टाका नाही तर <laughs> झोपून टाका, पण टाका. चला घ्या, टाका बेल, चला. हा,
दुसरं घे चांगलं.
आठवायला लागल्या, घ्या की.
अहो तोपर्यंत दुसरं काहीतरी बोला.
आता काय बोलू आता? हा
वाकडी तिकडी बाबळ उगवली टेकाडावर, राजेंद्र कांबळ्यांचं नाव घेते तेजीच्या नाकाडावर.
हा हा.
आता कसं होतंय, आता कसं होतंय तुम्हाला?
आपल्याला काहीच होत नाही. आपल्याला काहीच होत नाही.
आणि नुसतं तुम्ही काय BNCN झालाय काय वहिनी?
अहो पण आम्ही काय नाव काय घेत बसतो का?
काय आता सुवासनी बाईनी नाव पाठ करते का
मग एक तरी घेतलं ना, एक घेतलं ना.
काय?
आता तुम्हाला ते आवडत नाही त्याला मी काय करणार? तुम्ही म्हटला एक नाव घ्या वहिनी, मग एक नाव घेतलं मी, विषय संपला. तुम्ही जास्त अडवलं त्याला काय करणार?
पण कस काय चौके पे मोके पे छक्का मारला त्यांनी आता आहे ना.
मी नाही घेतला असं आहे का?
असं त्या भांडणं लागतं लोक तुमच्या दोघींची. मी जातो बाबा, हो काहीतरी माणसाला भांडणं लावून गेलं. इकडं आहे काय, आहे काय उखाणा बिखाणा येतोय काय? नकोय. मासा आणल्यात काय? नाही वय. बटाटे आहेत का? मी वय मी सांगचाला घेतो. तर चला मित्रांनो, ह्यांचे उखाणे कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद, बाय बाय. सगळे रागात वागतात बाय. चला.